पुण्याई सात जन्मांची जी लाभली पुण्याई, म्हणून जाहलो पालखीचे भोई, म्हणून जाहलो पालखीचे भोई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. धन्यवाद. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज या माझ्या पाळेकरवाडी गावामध्ये गोपाळ लक्ष्मण पाळेकर आणि त्यांचे चिरंजीव सर्वेश आणि शुभम नामांकित असे भजनी क्षेत्रात नावाजलेले असे बुवा आणि भगवान होते. कारण मुलांची ओळख बापामुळे होता आणि बापाची ओळख मुलांमुळे होता. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वेश आणि आरोही यांच्या जीवनात एक आनंदी असा क्षण आला, कन्यारत्नाचा लाभ झाला आणि कन्यारत्नाचा लाभ झाल्याच्या निमित्ताने सर्व कुटुंबाला आनंद झाला. याच्यापूर्वी काय व्हायचा, मुलगी जर झाली तर दुःख व्हायचा, वंशाक जीव होयो. पण आता उलटा झालेला, कारण प्रत्येक क्षेत्रात मुलगी पुढे जाता आणि प्रत्येक पुरुषाच्या मागे एक मुलगी किंवा शंभर मुली कमी पडतात. त्याच्यामुळे काय मुलगे असेच बिना लग्नाचे मेले. कन्यारत्न जन्माला आलाय आणि या कन्यारत्न जन्माला आल्याच्या आनंदात त्यांनी डबलवारी भजनाचा जंगी सामना ठेवलाय. या महापुरुषाच्या, या मालवीर देवाच्या, या भूतनाथ देवाच्या, पावनाईच्या, स्थानेश्वराच्या, या सर्व देवांच्या कृपेने कन्यारत्नाचा लाभ झाला आणि मुलगी जन्माला आली. त्यानिमित्त आमचे जोडीवाले बुवा अखिलेश बुवा फाळके, शुभम बुवांचे परममित्र, काही रात्रीसाठी त्यांचे वादेरी. तर त्यांच्या जोडीला मी स्वतः शंकर मोहन पाळेकर उर्फ गणेश पाळेकर, कारण शंकर या नावात मागा फक्त शाळेतले ओळखते, नाहीतर गणेश या नावानच मी भरपूर फेमस. तर मी स्वतः गणेश पाळेकर आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी डबलबारी करण्याची सुसंधी दिली, त्याबद्दल मी समस्त फौजदार कुटुंबियांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि माझ्या भजनासाठी या डबलबारी सामन्यासाठी उपस्थिती दाखवलेले आमचे लाडके असे बुवा संदीप नाईक धुळे बुवा यांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली. तसेच पहाडी नाही तर पर्वती आवाज लावणारे आमच्या परब बुवांच्या पायावर पाय ठेवून चालणारे, त्यांचा वारसा जपणारे असे केदार कदम बुवा यांचे मी आभार मानतो. समस्त नाईक धुरे या ठिकाणी माझी डबलबारी बघण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. तसेच या ठिकाणी साऊंड मास्टर म्हणून मानले जातात असे जयरामजी पेडणेकर, तसेच सुतार बंधू या ठिकाणी ज्यांनी साऊंड सिस्टीम लावली आहे, तसेच साऊंडवाले आमचे दत्ता पाळेकर, साऊंडवाले दीपक पाळेकर जो आमच्या मंडळीमध्ये बसलाय, या सर्वांचे मी आभार मानतो. या ठिकाणी आमचे पाडावेजी हे या ठिकाणी माझं भजन बघण्यासाठी आले आहेत. तसेच आमच्या ड्रायव्हिंग क्षेत्रातले माझे परममित्र निलेश नाईक धुरे आणि माझे परममित्र माझो परशा प्रशांत देवळेकर, ज्याचा माझा घरगुती संबंध आहे, हाही या ठिकाणी उपस्थित झालाय. आमचे परममित्र आमच्या गावचे केश कीर्तनालय चालवणारे म्हणजे आमचे नावी सुधीर या ठिकाणी आवर्जून मला सांगितलं होतं की तुझी डबल बारी बघायला मी या ठिकाणी येणार आहे, तर तेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि जमलेल्या समस्त मायबाप प्रेक्षक रसिकांना या ठिकाणी विरम विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी उणीव फक्त जाणवते ती आमची भास्कर शेठ पाळेकर यांना माझी डबल बारी बघायची होती, पण ते पंढरपूरला गेल्यामुळे या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. तर जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना नतमस्तक होऊन, या मालवीर देवाच्या चरणी नतमस्तक होऊन, माझ्या आई वडिलांच्या चरणी नतमस्तक होऊन, समस्त पाळेकरीच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी माझ्या ट्वेंटी ट्वेंटीच्या जंगी भजने सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी कोणाचं जर नाव घ्यायचं राहून गेलं असेल तर चूकभूल माफ करावी.
या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे. या पंचवीस वर्षात त्यांचं म्हणणं आहे की या पंचवीस वर्षात एवढी मंडळी कोणत्या भजन मंडळात मी बघितली नाही. त्यानिमित्त ह्या मंडळीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. ते आमचे लाडके आदू काका म्हणजे सुरेशजी परब मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद. रमेश पाळेकर कॅनिंगवाले यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर हे बसवायच्या पूर्वी पारितोषिक म्हणजे काय माहिती, तोंड गप ठेवूसाठी बुवा काय बोलू नको, काय करू नको. पण बोलण्याच्या बाबतीत मी नवीनच आहे, जास्त ना एक दोनच डबल बारी केले ते सुद्धा धरून बांधून, जसं कुत्रो पार्थिक नेतात तसं. कारण वांढराच्या हातात एकदा गोलीत दिल्या वांढर खय नेऊन लावी त्याचा पत्तो लागत नाही, म्हणून ह्या वांढरापासून लोक लांब राहत. तर या ठिकाणी पार्थिव प्रथमेश पाळेकर यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. विहांश पाळेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आणि रेहांश पाळेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद. बुवानी खूपच सुंदर अशी सुरुवात केली आणि बुवा म्हणजे मी तुमच्या युट्यूबला बाऱ्या बघतो, खरोखरच चांगलं असं भजन करता तुम्ही. तुमची म्हणजे बोलण्याची जी पद्धत आहे खूप चांगली आहे. आणि कदम बुवाला साजेशी अशी म्हणजे पारकर बुवाना किंवा कदम बुवांची लाईन जी तुम्ही पकडली ती खूपच चांगली लाईन आहे. आणि बऱ्याचशा बाऱ्या मी बघितल्या शुभम सोबत तुमच्या झालेल्या, तेव्हा तालासुराला धरून व्यवस्थित अशा तुम्ही बाऱ्या करता आणि तशीच आज बारी माझ्यासोबत ती करा अशी मी आशा करतो. आणि एक विनंती आहे नम्र, तुम्ही बोललात तसे की मी असा नाही सांगणार ह्यो गणेश पाळेकर तू बोललंस तर बघीन असं मी म्हणणार नाही, कारण बुवा तुमचा कसा तुम्ही मुरलेले आहात आणि अजून आम्ही मुराचे, अजून आम्ही तेलात आहात. मी कसलेलो आहे म्हणूनच बसलेलो आहे, नाही तर याच्यासारखं फसलेलो असतोय. कारण रोज जागरणी आमका जमणार नाही. ठीक आहे, भजन रूपी सुरुवात करूया. काय चुकलं बुवा तर एक नवोदित बुवा म्हणून माफ करा. या ठिकाणी आमचे पकवाजपटू म्हणजे पकवाजपटू म्हणण्यापेक्षा जसं जडेजा आमचा ऑलराऊंडर तसे ऑलराऊंडर आमच्या बाजू बसले होते. पकवाज म्हणू नको, पेटी म्हणू नको, काही सांगा, बाळाबुवा आमचे नेहमी तयार असतात.
कैलास राणा शिवचंद्र मोळी. कैलास राणा शिवचंद्र मोळी. कैलास राणा शिवचंद्र मोळी. कैलास राणा शिवचंद्र मोळी. फणींद्र माथा मुकुटी झळाळी. फणींद्र माथा मुकुटी झळाळी. फणींद्र माथा मुकुटी झळाळी. फणींद्र माता मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी.
कारुण्य सिंधू भव दुःखहारी.
कारुण्य सिंधू भव दुःखहारी.
तुझ वीण शंभो मज कोण तारी.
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 ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. पुंडलीक वरदा. श्री पंढरीनाथ वक्रतुंड गणपती गजानन श्री महावीर भूतनाथ श्री देव महापुरुष श्री पावणा देवी विठ्ठला देवी पावता देवी आई महालक्ष्मी आई भराडी आई भवानी हरि हर. बजरंग सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य गुणाजी पाळेकर, गुरुतुल्य सुफल परब, गुरुतुल्य दीपक पाळेकर, गुरुतुल्य विजय परब.